शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या फेसबुक पेजवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण आपल्या बाजरीच्या प्लॉटमध्ये आहोत. या प्लॉटमध्ये आपण कोणती बाजरी पेरलेली आहे, तसेच या बाजरीला किती कणसे, कसा उतार आहे, आपण किती अंतरावरती ही बाजरी पेरलेली आहे, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज मी प्लॉटमधून लाईव्ह तुम्हाला या बाजरीच्या वाणाबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो नमस्कार. या प्लॉटमध्ये आपण JK seeds या कंपनीच्या 1480 या वाणाची बाजरी आपण पेरलेली आहे. या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, अशा प्रकारे बाजरीचे कणसे आहेत. सरासरी 1 फुटापर्यंत एक कणीस आहे आणि खूप छान दाणे याला भरलेले आहेत. पूर्ण प्लॉट हा एकसारखा आहे. ह्याची आपण पेरणी करत असताना ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण पेरणी केलेली आहे. सरासरी 1.5 फुटावरती आपण एक लाईन म्हणजे पेरलेली आहे. हे पहा, याला फुटवा पण जबरदस्त फुटवा निघलेला आहे. आता यामध्ये काही जास्त फुटवा कमी जास्त झालेला आहे, परंतु खूप छान याला फुटवा निघतो. सरासरी कणसे हे आपले 1 फुटापर्यंत आहे. तुम्ही पहा, हा अर्धा फूट आणि हा अर्धा फूट, सरासरी 1 फुटाचे कणसे यामध्ये भरलेले आहेत. आता याला उतारा किती निघतो ते आपण आता उद्यापासून आपण बाजरी काढायला चालू करणार आहोत, तर उतारा किती निघतो हे पुढील एका व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बंधूंनो, 1 एकरमध्ये आपण एक पिशवी बाजरी पेरलेली आहे. बाजारामध्ये ही आपल्याला 700 रुपये ला एक पिशवी मिळालेली होती. तर बाजरी पेरत असताना याबरोबर आपण 20-20-0-13 हे खत पेरलेलं होतं व नंतर एक वेळेस आपण युरिया ह्याला टाकलेला होता. अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. आणि या वाणाबद्दल विशेष म्हणजे या वाणाचे दाणे म्हणजे बाजरी ही जास्त पाखरे खात नाहीत. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत असाल, एकही या ठिकाणी झाडाचं कणीस हे पाखरांनी खाल्लेलं नाही. आता बाजूला पहा, इकडे लिंब आहेत, सगळीकडे लिंब आहेत, मध्ये तार गेलेली आहे, परंतु या वाणाचे एकही जास्त बाजरी ही पाखरांनी खाल्लेली नाही आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये कोणते वाणाची लागवड करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व पुढील व्हिडिओमध्ये या बाजरीला आपल्याला किती उतारा निघलेला आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनल नवीन आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला असं फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.